तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत मुंबईला लालबागच्या दर्शनासाठी. तर आता मी आहे पनवेलला आणि जाऊया रेल्वे स्टेशनवर. तर अगोदर काढू आपण रेल्वेचा तिकीट, रिटर्न तिकीट काढू पनवेल ते सी एस टी आणि त्यानंतर जाऊ रेल्वेला मुंबईला लालबागच्या राजाच्या दर्शनाला. तर मित्रांनो, आता मी घेतलेले आहेत दोन तिकीट, माझ्या मित्राला आणि एक मला. जाऊया आता. आता आलेला माझा पार्टनर सुमित भाई आणि आम्ही जाणार आहोत आता
लालबागला चाललो ना जीएसटी तर.
<laughs>
A few moments later.
तर आता आपली ट्रेन निघालेली आहे आणि आता जाणार आहोत आपण कॉटन ग्रीनला.
A few minutes later.
तर मित्रांनो, हा आहे कुर्ला स्टेशन. बघा पब्लिक बघा. ह्याच्यानंतर कुठला स्टेशन आहे?
त्याच्यानंतर ए जी टी बी.
याच्यानंतर जी टी बी.
One eternity later.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत कॉटन ग्रीनला आणि इथून आता किती चालायला किती टाइम लागेल आपल्याला? दहा मिनिट. दहा मिनिटात आम्ही पोहोचणार आहोत लालबागला. तर जाऊया. तर आता आम्ही खोललेला आहे मॅप आणि मॅप मध्ये दाखवते की पाच मिनिटात पोहोचणार आहोत. तर अगोदर आम्ही जाणार आहोत काला चौकीचा गणपती बघण्यासाठी. माझ्यासोबत आहे सुमित. तर ही लाईन आता सुरुवात झालेली आहे लालबागच्या राजाच्या दर्शनाची. इथून ही जी रस्ता दिसते इथून लाईन लागते खूप मोठी दर्शनासाठी. इथून स्टार्ट होतो काला चौकीचा महागणपती. तर जाऊया, पहिल्यांदा इथे दर्शन घेऊ आणि त्यानंतर पुढे लालबागला जाऊ.
हा बघा, आता पोहोचलेलो आहोत आपण काळा चौकीचा महागणपती.
तर पाय बारका.
तर आता बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि आता पुढे निघू आपण, जाऊ लालबागच्या राजाच्या दर्शनाला. पाहू शकता किती लाईन लागलेली आहे मोठी ती.
लोका दाखव.
का काय दाखवायची बाबा बाबा एवढी काय. तर आता आपण पोहोचलेलो आहोत इथे
काय म्हणतात?
लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. आणि इथे पाहू शकता तुम्ही फायर ब्रिगेड वाले पण आहेत आलेले. काय इमर्जन्सी मध्ये म्हणजे काय झालं तर इथे फायर ब्रिगेड, आग बीग लागली तर. तर मित्रांनो, आता व्ही I P एंट्रीच्या इथे पोहोचलेलो आहोत आपण. व्लॉग हा बघा. तर मित्रांनो, चक्क दीड तासानंतर पोहोचलेलो आहे मी आतमध्ये. आणि जाऊ आता आपण लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जाणार आहोत आता आपण. किती पब्लिक आहे पाहू शकता.
हा बघा Ganpati bappa morya, लालबागचा राजा. जवळून पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची.
तर आता मित्रांनो आता दर्शन घेतलेलं आहे आणि इकडे बघा
जय देव जय देव.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत बाहेर गणपतीचं दर्शन घेऊन. मित्रांनो, ही आहे लालबागच्या राजाच्या आतमध्ये जाण्यासाठी एंट्री. आणि इकडे बघा कोणतरी व्ही I P माणूस आलेला आहे. हा हा चालेल. आता पोहोचलेलो आहोत आपण चिंचपोकली चिंतामणीच्या एंट्रन्स जवळ एंट्रन्स जवळ. आणि आता जाऊया आपण बाप्पाच्या पाया पडायला.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना.
चल पुढं.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला भेटलेले आता व्ही आय पी एंट्री चिंचपोकलीच्या चिंतामणीची. आणि हे बघा, आमच्या मागे जे दिसतात हे पण, यांना पण भेटलेले व्ही आय पी एंट्री. अशा बघ,
आपण बघतोय
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तिकडची लाईन तुम्ही पाहू शकता. इकडे जेव्हा चिन तीन चार तास लाईनीत राहणार तेव्हा दर्शन भेटतो चिंचपोकलीच्या चिंतामणीचं पण. आणि हे आहे व्ही आय पी एंट्री.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
चिंतामणी नको करू, नको करू मा.
तर मित्रांनो, आता आहोत आम्ही चिंता चिंतामणीच्या मागे. थोड्याच वेळात आम्हाला दर्शन मिळणार आहेत. हे बघा, अलिबागचे पार्टनर
आम्ही रेवसकर.
रेवसकर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळाची.
चला
जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना.
चालत राहा, चालत राहा, पुढे चालत राहा.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः.
मित्रांनो, आता घेतलेला आहे आपण चिंचपोकलीच्या चिंतामणीचा दर्शन.
A few moments later.
तर हा बघा गिरणगावचा राजा, किती मोठा,
हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गणपते नमः.
मूर्त्या खूप मोठ्या आहेत.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची.
थांब. हा घे.
जय देव जय देव. तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं.
अरे हे काय घेतात?